काय कर लागलाय रे? ऐ भूत, बघू इकडे सोड. पळव जरा त्याला सायकल पशी.
जाऊ दे खाली.
पळव की.
माझं माझं पाय दुखायला.
कशानं? हा चहा प्यायचं आहे की. पळ म्हणते, पळ म्हणते उठून. पिड्डू पिड्डू पळत नाही तो. बघ मस्ती कशी सकाळी सकाळी.
आता कसं होतं? आता कसं होतंय? आता कसं होतंय?
शुमले भारी उचलते त्याला खांद्यावर. जीभ का फाकले एवढे काय? तोंड बंद करते, तोंड बंद बंद झालं. <laughs> काय फाकले बंद. श्वासच घ्यायला येत नाही त्याला नाकानं. बंद कर तोंड. ए पिल्लू, तोंड का उघडले? <laughs> बंदच करतो.
चला चला.
कधीच हिंडायला गेल तो कुठं? कसं खवळतंय, उठ पळ म्हणते. उठ की पळ मग जरा. <laughs> पाय खाली सोड की, पाय खाली सोड, पाय खाली. त्याला माहित आहे वर घेत आहे. ये ये म्हण की, ये ये.
इकडे ये.
झोका खेळ, झोका खेळ. ऋष रुद्र पडशील परवा दिवसारखा, आपटशील खाली.
ते लवकर पडले.
<laughs> आ
लवकर पडले.
तेच की, मला वाटलं लोंबकळायला झाडाला. त्यानं बघायला वागते खाली हळूच उडी मारायची. लप लप लप, बाहेर जाऊन लप.
जा की तिकडे बाहेर जा की, जा की, येते गेट पशी. ए बघतोय रुद्र. आलं आलं. ए वर गेलं. ए तिकडं आहे, तिकडं हाय रुद्र, हाय हाय रुद्र. वर लगे कुठं? ते रुद्र, ते ते रुद्र, ते बघ, ते बघ रुद्र. लगे वर पळायची घाई. कुठं गेला? ओ गो गो, वाकलंय कसं. कशी नजर राखली. ग ग ग ग ग. <laughs> काय काय शिकार करायची का त्याची? हा, पळ पळ पकड, सापडतंय बघू. कसं खवळतंय. <laughs> शापडलं शापडलं. <laughs> सोड सोड म्हणते, चावते. सोडलं की कसं सापडलो. सोड सोड. <laughs> हे का सरशील रुद्र. लय याला जोर आहे मस्तीचा. सकाळ सकाळ अशी सारखी याच्यावर पकडा पकडी खेळायची. हा, उचलूनच घे त्याला, बारकाय आता. बघते बघते केवढा आहे. <laughs> मार मार मार. कुठे गेलता हिंडायला सकाळपासून? दूध आणायला गेलता का तू? गेलता का दूध आणायला? तुला नेलंच नाही आता, पप्पा नेतच नाही ते. लय त्या दिवशी आगावपणा केलाय बसून स्कूटीवर. तू गेल नाही दूध आणायला? हे पिल्लू, पिल्लू, तू गाव हिंडायला जातो सकाळ सकाळ. कुठे हिंडून आला?
उतर खाली, उतर खाली उतर. हा.
तेवढं लगे कळतंय.
काय माझ्यापाशी काय?
गे उठ की पळ. चल चल.
पाणी प्यायला लागले, दाखव की.
उठ. ताण लागले सकाळी सकाळी. चल चल, दूध पण दिलं नाही आणि नव्हतंच म्हणून पप्पा तसेच गेले. सकाळी सकाळी. ए ए ब्रश घेऊ नको, ब्रश घेऊ नको, तेवढाच राहिला आता. सगळे ब्रश खराब केले. तुझ्या अंगात कशी एवढी धर रे, धर धर धर, घे घे. कसं दमवणार आहे बघ आता. दे आता ब्रशसाठीच दमव त्याला. वर ठेव, वर ठेव, ठेव. घे आता तो ब्रश पाहिजे. काय पण खातायच. चल चल चहा पिऊ, चल चल चहा, चल चहा दे तुला. चल शोमला उठव, चल. मग दूध न्यायला चल चल. हं, चल दूध न्यायला चल, दूध द्यायचं चल चल, लय छान आहे, चल चल. नको नाही ब्रश तिथं. ये देते दुसरे देते, ये बॉक्स देते चावायला, ये ये इकडं. इथलं बॉक्स बिक्स कुठं काय करू रुद्र, दे त्याला एखादा पेपर दे काय तर बसून फाडायचं असेल आता. चप्पल सापडली बघ, मी म्हणलं ना सकाळ सकाळ. ओक ओक ओक. थांब, हळूहळू पळव, हळू पळव. बघ किती मस्ती, नुसतं असं मुद्दामून करायला ती पकडा पकडा खेळायसाठी चिरडवायले. <laughs> दात पडल. हे मार नको चप्पल. घे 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 चप्पल घे. मग तो खेळे ना त्याच्यासोबत काय. मग मी ब्रश घेऊन पळाल्यावर येते माझ्या मागं, त्याला माहीत आहे चप्पल घेऊन पळाल्यावर.
चावलं येतं आपल्याला.
नाही, कडे टाळा की कडे घ्या.
ये खाली ये. धर. हा, चप्पल तिथं म्हणल्यावर लगेच आला.
चालू चालू दोन पायावर चालू त्याला. चालू दोन पायावर पायच देत नाही त्याला. बस सकाळी सकाळी कसा धिंगाणा झाला. बस आता चला चला सगळे चहा प्यायला चला. हो हो हो.
बस काय चल.
चल शुभमला उठव चल. चल बस आता. तो शुभ न उचलत तसं. <laughs> येड.